सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सक्रिय होऊन कामाला सुरुवात करावी. ही निवडणूक आपल्यासाठी प्रतिष्ठेची असून जास्तीत जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या निवडून आणण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी काम सुरू करावे, असे आवाहन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक सातारा येथील हॉटेल लेक व्ह्यू येथे मंत्री मकरंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी आमदार सचिन पाटील, गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी उदयसिंह पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, संजय देसाई, शिवरूपराजे खर्डेकर, प्रतापराव पवार, किसन शेठ शिंदे, सीमा जाधव, नितीन भरगुडे पाटील, प्रमोद शिंदे, मनोज देशमुख, शिवाजीराव महाडिक, मनोज पोळ, उदय कबुले, सुरेंद्र गुदगे, दत्तानाना ढमाळ, विक्रमबाबा पाटणकर, प्रदीप विधाते, नितीन भिलारे, किरण साबळे पाटील, अर्जुन खाडे, पृथ्वीराज गोडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सर्व तालुकाध्यक्ष यांनी आपल्या कामाचा अहवाल देताना निवडणुकीची तयारी सुरू केल्याचे सांगितले. मंत्री मकरंद पाटील म्हणाले, सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद असून आता आपण पक्षप्रवेशाच्या माध्यमातून अनेक अनुभवी नेत्यांना आपल्यासोबत घेत आहोत. आगामी काळात आणखी काही लोक आपल्यासोबत येणार आहेत. त्यामुळे पक्षाची ताकद वाढत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता सर्वांनी एकजुटीने कामाला सुरुवात करायला हवी, जेणेकरून पक्षाच्या जास्तीत जास्त जागा निवडून येण्यास मदत होईल. ज्या तालुक्यात अद्याप आपले पदाधिकारी सक्रिय झाले नाहीत, त्यांनी तातडीने सक्रिय व्हावे व जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी पक्षाचे ध्येयधोरणे व घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय लोकांपर्यंत पोहोचवावे. प्रास्ताविकात बाळासाहेब सोळसकर यांनी पक्षाची वाटचाल आणि जिल्ह्यात सुरू असलेली पक्षप्रवेश आणि संघटना बांधणीचा आढावा घेताना सर्वांनी निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे आवाहन केले. संजय देसाई यांनी सर्वांचे स्वागत करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला जास्तीत जास्त यश मिळण्यासाठी सर्वांनी सक्रिय होण्याची सूचना केली.